मित्रांनो, घरामध्ये नॉमिनेशन कार्य पार पडलेलं आहे आणि नॉमिनेटेड कंटेस्टंटची नावं देखील समोर आलेली आहेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, काल त्या ठिकाणी नॉमिनेशन कार्य घरामध्ये पार पडलेलं आहे आणि या कार्यात त्या ठिकाणी सगळ्या सदस्यांना गार्डन एरियामध्ये बोलवलं जातं आणि एक कचरा पेटी आणि सदस्यांचे फोटोज त्या ठिकाणी ठेवलेले असतात. त्या ठिकाणी एक एक सदस्य पर्टिक्युलर येणार आणि कोणत्याही दोन सदस्यांना तो नॉमिनेट करणार असतो. तर त्या ठिकाणी एक कारण देऊन सदस्याला नॉमिनेट करायचं असतं आणि त्याचा फोटो फाडून कचरा पेटीत टाकायचा असतो. तर या ठिकाणी मित्रांनो, घनश्यामला जास्त सदस्य त्या ठिकाणी नॉमिनेट करताना आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये दिसणार आहेत आणि घनश्याम त्या ठिकाणी 100% नॉमिनेटेड आहे. त्याच्यानंतर आपल्याला आर्या आणि DP दादा हे दोन सदस्य देखील नॉमिनेट होताना दिसणार आहेत. त्याचबरोबर सूरज हा एक त्या ठिकाणी नॉमिनेट होताना आपल्याला दिसू शकतो. तर मित्रांनो, हेच काही सदस्य आहेत जे की नॉमिनेट झालेले आहेत या आठवड्यासाठी. तर मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे? या सदस्यांपैकी तुम्ही कोणाला वोट करणार कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.